उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी ज्या शीतल तेजवानीमुळे अडचणीत आलेली आहे, त्या शीतल तेजवानीचं जो कार्यालय आहे हा पिंपरी चिंचवड महापालिकेसमोर असलेल्या the Jewels of Pimpri Premises Cooperative Housing सोसायटीमध्ये आहे. या सोसायटीच्या ए ट्वेंटी थ्री हे ज्या शॉप आहे या ठिकाणी शीतल तेजवानी ह्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या कंपनी चालवत होत्या. मात्र सध्या ह्या कंपनीला कुलूप लावण्यात आलेलं आहे. काही दिवसापूर्वी या ठिकाणी शीतल तेजवानी यांचं कार्यालय सुरू होतं. शीतल तेजवानी यांनी मुंढवा येथील जवळपास चाळीस एकर जी वतनाची जागा होती ती कुलमुखत्यार मा नामाच्या माध्यमातून अमेडिया कंपनीला विकली होती आणि ही जागा विकत असताना यामध्ये मोठ्या प्रमाणात स्टॅम्प ड्युटी बुडवण्यात आली. त्याचबरोबर ही जागा सरकारी असल्याचा देखील आरोप होत आहे. या प्रकरणात सध्या पिंपरी चिंचवड शहरातील बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये शीतल तेजवानी, दिग्विजयसिंग पाटील आणि रवींद्र तारू या तिघांचा समावेश आहे. आता या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस कधी शीतल तेजवानी आणि इतर आरोपींना अटक करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.